Rahaupdatenews.
Chalisgaon station रोडवरील बँक ऑफ बडोदा समोरील सर्वांचा लाडका नाना गवळी दिवटे चहावाले म्हणजे फक्त चहा विक्रेता नव्हे, तर लोकांच्या मनाचा ठाव घेणारा सेवाभावी व्यक्तिमत्व. आडनावातच दिवटे असले तरी ड्युटी आणि कर्तव्य यांचा दिवा मनामध्ये सतत प्रज्वलित ठेवणारे नाना आपल्या गोडवानी आणि मनमिळाऊ स्वभावामुळे प्रत्येकाशी आपुलकीचं नातं जोडतात. त्यांचा मुखशुद्धी चहा हा फक्त स्वादापुरता नाही, तर तो पिणाऱ्यांच्या मनालाही ताजेतवाने करणारा असतो. खास बाब म्हणजे कोणीही फोन केल्यावर नाना आपल्या चहाचा कप हातात घेऊन तात्काळ हजर असतात. नानांचा चहा हा चाळीसगावकरांसाठी सकाळच्या सुरुवातीपासून ते रात्रीच्या थकव्यापर्यंत प्रत्येक क्षणी आत्मा तृप्त करणारा ठरतो. म्हणूनच नाना चहावाले हे फक्त चहावाले नाही, तर चाळीसगाव स्टेशन रोडचे चहा ब्रँड ॲम्बेसेडर म्हणायला हरकत नाही. नाना चहावाले दिवसभरात Ashtabhuja complex, green leaf, Ramrao Fakirrao market, bank of Baroda, lucky complex, Shriram finance, SSD complex आणि परिसरातील व्यापारी तसेच इतर लोकांना पायी फिरून सर्वांना चहाचा आस्वाद देतात. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.